नमस्कार मैत्रिणींनो, मी Rupali Metkar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण खानदेशी पद्धतीने डुबुक वड्याची आमटीची रेसिपी बघणार आहोत. तर चला बघूया साहित्य. तर आपण डुबुक वड्याच्या आमटीसाठी आपण हे दोन मध्यम आकाराचे कांदे असे लांब लांब चिरून घेतलेले आहेत. लसूण एक घेतलेला आहे, अद्रक घेतलं आहे, कोथिंबीर आणि खोबरं घेतलेलं आहे. आता आपण खोबरं आणि कांदा भाजून घेऊया. आता आपण तवा ठेवून घेतलेला आहे, त्यावर थोडंसं तेल टाकूया आणि आपला कांदा छान आपण भाजू द्यायचा आहे. कांदा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे. आपले का कांदे छान काळे झालेले आहेत, आपण काढून घेऊया. आता आता आपण खोबरं भाजून घेऊया. आपले खोबरं छान भाजून झालेले आहे, आपण खोबरं काढून घेऊया. गॅस बंद करूया. आता आपल्याला हे मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. आपल्याला कांदा, खोबरं, अद्रक आणि लसूण हे सगळं आपल्याला मिक्सरमधून आणि थोडीशी कोथिंबीर घेत आहोत आपण. मिक्सरमधून आपल्याला चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची आहे मसाल्याची. आपला मसाला छान वाटून झालेला आहे. आपण त्यात थोडंसं पाणी पण ॲड केलेलं होतं. आता आपण डुबुक वड्याच्या भाजीला फोडणी देऊन घेऊ. आपण गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे, गॅस ऑन केलेला आहे. आता आपण त्यात तेल टाकून घेऊया. तेल छान तेल छान तापू देऊया. आता छान तापलेला आहे, आपण जिरो मोहरी टाकून घेऊया, मसाला टाकून घेऊया. आपण मसाला छान फ्राय करू द्यायचा करून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला छान फ्राय होऊ द्यायचा आहे. मसाल्याला तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपण एक चमचा लाल तिखट, एक चमचा काळं तिखट घरी केलेलं, मी त्याची रेसिपी टाकलेली आहे, नक्की बघा. आणि अर्धा चमचा हळद आणि छान फ्राय करून घ्यायचा आहे हा मसाला. आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यात पाणी टाकून घेऊया. आणि मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझे व्हिडिओ शेअर पण करत चला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अजून पाणी टाकून घेणार आहोत आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि आपण ह्याला आता रश्श्याला उकळी देऊ येऊ देणार आहोत. डुबुक वडे बनवण्यासाठी आपण हे छोटी एक वाटी आपण हे घेतलेलं आहे बेसन पीठ आणि आपण त्यात थोडंसं क तिखट टाकणार आहोत, थोडंसं मीठ टाकणार आहोत. जास्त प्रमाणात नाही टाकायचं आहे कारण आपण भाजीत मीठ टाकलेलं आहे. आणि आपण हे छान भिजून घ्यायचं आहे. आता हे बघा, या प्रकारे भिजून घ्यायचं आहे. थोडं थोडं करतच पाणी टाकायचं आहे आपल्याला, नाही तर मग पातळ होऊन जातं पीठ. आपल्याला थोडंसं घट्टसरच भज्यांसारखं पीठ भिजवायचं आहे. हे बघा, या प्रकारे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे.
आता आपले रस्सा उकळला की आपण डुबुक वडे सोडणार आहोत. आपल्या रश्श्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण डुबुक वडे सोडून देऊया. या प्रकारे मी झाऱ्या घेतलेला आहे आणि त्याच्यातून मी असे डुबुक वडे पाडत आहे. हाताने जर तोडले तर ते पिठ्ठळ पिठ्ठळ लागतात, त्यामुळे मी असे झाऱ्यानेच झारत असते. या प्रकारेच असे करायचे, खूप सुंदर लागतात. मग आपले डुबुक वडे सोडून झालेले आहे आणि त्यात आपण जे डुबुक वड्याचं पीठ घेतलं होतं त्यामध्ये थोडंसं क पीठ वगैरे राहूनच जातं, तर ते पण आपल्याला मस्त धुवून घ्यायचं आहे आणि ते भाजीत टाकून घ्यायचं आहे. त्याने भाजीला छान घट्टपणा येतो. आपले डुबुक वडे सगळे सोडून झालेले आहे. आता हे बघा या प्रकारे आता आपण मस्त भाजी उकळू देणार आहोत दहा मिनिटासाठी. हे बघा मैत्रिणींनो, आपली भाजी छान उकळलेली आहे. डुबुक वडे दाखवते मी तुम्हाला. या प्रकारे आपले डुबुक वडे झालेले आहेत. ही भाजी खूप सुंदर लागते डुबुक वड्याची amti, तर नक्की ट्राय करा. आपण वरून कोथिंबीर टाकून घेऊया. आपली डुबुक वड्याची भाजी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने डुबुक वड्याची भाजी खानदेशी पद्धतीने. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.